वर क्लिअर राहायचा वन तुम्ही म्हणले हैदराबाद गॅजेट लागू केलं विखे पाटील म्हणले अर्ध मंत्रिमंडळ म्हणलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा म्हणले आम्ही हैदराबादचं गॅजेट लागू केलं आता आम्हाला माहित नाही प्रमाणपत्र कुठं <laughs> वाचित असताना लफडेन कुठे शब्द तुकडा तू तुम्हाला टाक म्हणा काय टाक म्हणा आम्हाला त्याच्याशिवाय नाही भेटणार हे अभ्यास करून इतके झाले जे अन्य बघू तो इतके अभ्यास घेत मला जिंदगीत कुणी नव्हतो मी अभ्यासके बास्तक पुस्तक पुस्तक डोक्यात काय नाही हे फक्त आपल्याला भूलवित आपण एक गोळे गरीब माणसं आपण विश्वास येत म्हणजे केलं आपण थोडं गैरसमज होतो काय समज नाही टेन्शन नाही हे बेन दास राहायचं मिळल नाही मिळलच त्यांचं सगळं बंद तिमीलाई बेटाउनु सबै छ तर बाबा त आणि आधी मुंबईला पहिल्यांदी महाराष्ट्राची संस्कृती दाखवली पोलिसांचे सोल बांधायचे मग साकडायचा झोका बांध शक पहिल्या मुंबई घडव कशावर काय करते हे पोर काय बिघडलेले नव्हते याला काही झाले नाही समाधाय खेळत बागडत होते आपलं राज्य आहे महाराष्ट्र ग्रामीण तसेच आपली मुंबई आहे म्हणून खेळत होते कोणाला त्रास द्यायचा उदयेत हो नव्हता या काही मायमा उद्याल नकाला उदयला नाही मराठीच्या पोरात या काही संस्कृती एकदा दाखवी उलट मुंबई जिवंत केले जपान कुठं इतकं रे पहिले असं घडलं वेळ म्हणले तुम्ही माघर जाऊन माघारी कारण हेच वागावं लागणार आहे आपण जर दुसऱ्याच्या बुद्धीन वाग वाटलं आपल्याला आपल्याच बुद्धीन वागायचं मग मला दाख नाही आणि मग तुम्हाला नाही तरी मला मराठी नंतर फोन केले दोन दिवस ते खाली चुनिक अभ्यास निघले दोन दिवस ते कन्फ्युजन करून टाकलं सगळं गैरसमज मग मराठ्याचे फोन सुरू झाले ते म्हणले आबा करणारे आपण आहेत लाडणारे आपण आहेत मिळवणारे आपण आहेत त्यांच्याकडे देऊन देऊ नका तुम्ही तुम्ही फक्त आहे तर आम्हाला इमानदार मंदार पाहिजे आपण काही कुठाने करू आरक्षण घेऊ आय मला आहे का आणि मग ते पोरं मग मराठा समाजाचे फोन आल्यावर ते म्हणले याला आम्ही बघतो तुम्ही टेन्शन हे रिअली आपल्या समाजाला काय मिळायला लागलं ना विनाकारण ही करणार आता घरावर काय जास्त बोलत नाही पण एवढंच सांगतो खूप मोठी लढाई जिंकली घरी मराठीने सोपी नाही एका लीक आश्वासन नाही आहे जे तिहार आहे जे काय शब्द नाही लेखी नाही काय ड्राफ्ट नाही खूप मोठी लढाई जिंकली मराठवाडा प्रदेश खूप मोठा आहे आज याच्यातले लोक हळूहळू पोरं पोरी नवकऱ्याला जातील शिक्षण घेते आणि खूप कल्याण होणार आहे समाजाचं पश्चिम सुद्धा त्यांनी तेही गॅजेट घेतलं आपण कधी ढेल मराठवाडा वेगळा पश्चिम महाराष्ट्र वेगळा खानदेश विदर्भासाठी एक समिती आणखी काम करते सगळ्यांनी काढू आता एवढंच गरवून सांगतो आता कच्चून मिळालंय सगळ्याला हा ले आता उगले टेन्शन घेऊ नका आणि मला मायनभर आराम करून द्या आपण सगळे सगळेजण मिळू आता बरं सांगतो ना मराठ्याच्या पोरं मी दोघांनी काय तर बहिणीला अर्ध्या महाराष्ट्राला मिळत लागा ना काय चालू यावल्यावाला तो कुणाकडे घेऊन पळत चार याला काय म्हणतो मला आताच मी डेवाल्याने विचारलं नंतर बघितलं <laughs> म्हणजे ती कुणाकडे चार घेऊन जातो तज्ञाकडे म्हणतोय मला काही मिळत लागा ना म्हणजे म्हणजे नुसत्या गरिबाच्या पोराने एक कायदा बनिला तर अर्धा महाराष्ट्र टेन्शनमध्ये <laughs> आला आणि मग अभ्यासावाल्याने बनिला नाही का टेन्शन <laughs> मला कळत नाही आता आम्ही वावर घेतलंय ना पेरायला फुकन आमची काखरी बराबर नाही वाकडीचाकड काय करायचं दुसऱ्या सरळ चल तू हे वैल नीट चल पण तू दे ना आम्हाला मग चूक झाली तरी आम्ही आमची दुरुस्त करू आणि बराबर असलं तरी आमचं आणि चुकलं तरी आमचं तुला काय हे नाही का तुमच आहे तुला इंग्लिश वाचित तुला कायदा वाचित आहे तू तु। पण तो अर्धा टक्का बी आरक्षण न दिलं आम्ही तीन कोटी आरक्षण घातलं आतापर्यंत आणि पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा पण नाही दगड घात मोठा काय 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 तू आहे काही कामाचा नाही आमचा पण दुसरे म्हणतो तू येशीत वाढलेला तो खानदाना आम्ही सगळं बघितलं तोर तो पाहुणे तो आम्हा माझी मंत्री आहे एक जण ग्रह मंत्र्याचा पावना आहे माझी तुमचे खानदाना पुरे वाढलेले आम्ही कायच्या पात्रात वाढलेले लोक आहेत पडलेल्या घरात वाढलेले आहेत आम्ही आमचं घेतो आम्ही आमच्या समाजाला देतो तू टेन्शन घेऊ हो नको हुकल फिकलं तर आता आंदोलन करायची गरज नाही उपोषण करायची गरज नाही त्यांना भाजी नाही द्यायची पाला नाही द्यायचा दूध नाही द्यायचं मुंबई तिथंच वाळू खामाना <laughs> महाराज छत्रपती शिवराय स्वराज्य दोन वर्षात किती घातलं आरक्षणात हे स्वाभिमान ठेवायचं त्याने सांगितलं घेतली जर चुकलं तर सुधारित जर काढावं लागत ते म्हणले हो याला मग त्यात दाखका मराठा गरीबाला आपण सगळे जण मिळून आता दसरा मेळाव्याला महाराष्ट्रातले लोक भेटू कारण वेळेस ग्राउंड साफ करायला वेळ होता ते होता महाराष्ट्र निवेदनाचा प्रॉब्लेम होईल जसा होईल तसा पाचशे असो हजार असो आपण आपला जसा असं तसा दसरा मेळावा परंपरेनं शंभर टक्के करायचा आणि तिथून मग सांगू सरकारला काय दिलं नाही आता कसं घेतो आम्ही त्याचा तयारीला आपलं सगळ्या जय शिवराज जय शिवराय